मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. दुपारच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहणार आहोत एक विशेष बातमी. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा मावळा म्हणजेच प्रणित मोरे पाटील. कारण कौतुक करावे तेवढे कमी आहे, शब्द कमी पडतात. जगाचा पोशिंदा म्हणजेच शेतकरी राजा हा आज अडचणीत सापडला असून याची जाणीव ठेवून युवा उद्योजक प्रणित मोरे पाटील यांनी प्रणित मोरे लोक कल्याण विचार मंच कारंजा Manora द्वारा आयोजित सन 2022-23 या काळामधील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात व शेतीकरिता सन्मानपूर्वक बी बियाण्यांचे वाटप कारंजा नंतर आज Manora या ठिकाणी दिनांक 22 जून रोजी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. आणखीन एक विशेष बाब म्हणजे कारंजा आणि Manora तालुक्यातील अल्पभूधारक आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या गरजवंत शेतकऱ्यांसाठी 25% रक्कम बी बियाणे खरेदी करण्यासाठी अनुदान स्वरूपात सुद्धा देण्यात येणार आहे. लवकरच कुठलीही निकष न लावता स्वतंत्र या शेतकऱ्यांना स्मार्ट कार्डच्या माध्यमातून ही सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून Manora नायब तहसीलदार संदीप आडे, ओम बळोदे, श्याम पवार, रामराव पाटील राऊत, संतोष महाराज यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या अभिनव उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी प्रणित मोरे लोक कल्याण विचार मंचाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला आहे. तर चला या कार्यक्रमातील पाहूयात काही क्षण.
झूम करायला व्हिडिओ सोडेल.
शेतकरी आत्महत्याग्रस्त या कुटुंबांना प्रणित भाऊ मोरे.
आज Manora कारंजा मतदारसंघातील जे काही आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत, शासनाच्या निकषानुसार जे काही शेतकरी त्यामध्ये पात्र झाले होते, अशा सर्व शेतकऱ्यांना एक मदतीचा हात म्हणून सर्व शेतकऱ्यांना आज इथे बी बियाणे खत वाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. Manora कारंजा मतदारसंघातील जेवढे काही सर्व पात्र शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना आज इथे बी बियाणाचं वाटप करण्यात आलं आहे. त्याचबरोबर शेतकरी हा आर्थिक संकटात सापडू नये, त्यावर आत्महत्या करण्याची त्या सर्व शेतकऱ्यांवर पाळी येऊ नये म्हणून आम्ही प्रणित मोरे लोककारी विचार मंचाद्वारे Manora कारंजा मतदारसंघातील जेवढे काही शेतकरी कुटुंब असतील त्यामध्ये त्या कुठलाही निकष न लावता प्रत्येक शेतकऱ्याला जे काही कृषी केंद्रामधून साहित्य घ्यायचं आहे तर प्रत्येकाला फक्त समजा 1000 रुपयाचं साहित्य उपलब्ध समजा घ्यायचं असेल तर त्यामध्ये फक्त त्यांना 75% रक्कमच त्या कृषी केंद्राला द्यायची आहे आणि 25% जी रक्कम आहे ते प्रणित मोरे लोककल्याण विचार मंचातर्फे देण्यात येईल. म्हणजे एक मदतीचा हात जनसामान्य सर्व शेतकऱ्यांना देण्याचा एक प्रामाणिक हेतूने आज आम्ही काम करतो आहे. धन्यवाद.
प्रत्येकाला कुठेतरी फवारणीचं साहित्य लागणार आहे. येणाऱ्या काळात कुठेतरी शेतामध्ये जे काही कृषी बी बियाणं असतील, कृषीसाठी जे काही लागणार साहित्य असेल, आपण एखाद्या प्रत्येकाला माहिती आहे की आपण एखाद्या कृषी केंद्रामध्ये गेलो तर कृषी केंद्रामध्ये जर एखाद्याचा 1000 रुपये बिल झालं असेल तर कृषी केंद्रातील जर कृषी केंद्राचे मालक ओळखीचे असतील तर ते 5-50 रुपये कमी करतात, पण 950 रुपये शेतकऱ्याला त्या कृषी केंद्रामध्ये मोजावे लागतात. पण यानंतर एकाही शेतकऱ्याला जे काही कृषी केंद्राने दिलेलं बिल असेल ते पूर्ण देण्याची आवश्यकता पडणार नाही, कारण 75%च फक्त तुम्हाला रक्कम द्यावी लागेल. जे काही बिल असेल त्याचा 25% रकमेचा मोबदला प्रणित मोरे लोककाली विचार मंच यानंतर देणार आहे. येत्या काळातच प्रत्येक गावागावामध्ये आमचे सर्व सहकारी मित्रमंडळ येतील. आपल्याला एक जसं ATM card राहते तसंच एक स्मार्ट कार्ड 2-3 दिवसामध्ये दिला जाईल. ते स्मार्ट कार्ड तुम्ही जे काही कृषी केंद्रांची यादी आम्ही तुम्हाला देऊ त्या कृषी केंद्रांमध्ये तुम्हाला ते स्मार्ट कार्ड दाखवायचं आहे. आणि त्या स्मार्ट कार्डच्या माध्यमातून जर तुमचं कृषी साहित्य 5000 रुपयाचं झाले असेल तर त्या 5000च्या फक्त 70% जी काही अमाऊंट 3800 रुपये असतील, 3600 रुपये असेल ती तुम्हाला द्यायची आहे. उर्वरित रक्कम तुम्हाला द्यायची नाही. हा एक मदतीचा हात प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर कुठेतरी त्याला, कारण आज शेतकरी हतबल झालाय. शेतीमध्ये जेव्हा तो एक
अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.